Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Kopargaon. Angiography, angioplasty आणि बायपास सर्जरी मोफत. त्याचबरोबर सर्व प्रकारचे OPD case paper free. 400 रुपयात सोनोग्राफी आणि 100 रुपयात एक्सरे. लॅब तपासणीवर 50% आणि औषधींवर 20% सूट. अधिक माहितीसाठी 9090919196 आणि 7304755655.
माझा श्रीगोंदा नगर विधानसभा मतदारसंघ जरी अहिल्यानगर जिल्ह्यात असला तरी भौगोलिक परिस्थिती पाहता आमच्या मतदारसंघातील अनेक गावांना जर नगर शहराला जायचं म्हणलं तर जवळजवळ 65 किलोमीटर प्रवास करावा लागतो आणि पुण्याला यायचं म्हणलं तर एक 80-85 किलोमीटरमध्ये आम्ही पुण्याला पोहोचतो. तेव्हा अनेकशा गोरगरीब रुग्णांचा कल हा ससून रुग्णालयाकडे असतो. आम्हाला जे उत्तर प्राप्त झाले त्या उत्तरामध्ये असं म्हणण्यात आलेलं आहे की रुग्णालयात येणाऱ्या रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांचे आवश्यक सुविधा उपलब्ध होण्यासाठी रुग्णालयात वैद्यकीय समाजसेवक अधिकारी अधीक्षक करण्यात आले असून त्यामार्फत रुग्णांच्या व नातेवाईकांच्या येणाऱ्या अडचणी सोडवल्या जातात. तसेच बाहेर गावाहून येणाऱ्या रुग्णांना शौचालय, पिण्याचे पाणी, विश्रामगृह याची पुरेशी व्यवस्था उपलब्ध आहे. तर अध्यक्ष महोदय, ही माहिती साफ चूक आहे. आमच्याकडनं जे रुग्ण जातात त्यांच्याबरोबर कोणी अटेंडंट गेलं तर त्याला राहायची सोय नसते आणि मुळात ज्याची ऐपत नाही असेच रुग्ण त्या ठिकाणी जातात आणि मग त्या रुग्णांबरोबर असणाऱ्या ज्या अटेंडंट्स आहेत त्यांचे खूप हाल होतात. ट्रीटमेंट विषयी आमचं ससून रुग्णालयाविषयी आमच्या लोकांचं मत एकदम चांगलं आहे आणि दुसरा एक त्यांची काहीतरी राहण्याची सोय होणं गरजेचं आहे. त्याचबरोबर दुसरा मुद्दा अध्यक्ष महोदय असा आहे, मी मागीलही अधिवेशनामध्ये सांगितलं होतं की अनेकदा आमच्याकडे श्रीगोंद्याला ज्यावेळेस एखादं PM होतं आणि ते झाल्यानंतर आम्ही अहिल्यानगरला पुढे जातात आणि जर नातेवाईकांना शंका असेल तर ते ससून रुग्णालयात जातात आणि ह्या तिन्ही ठिकाणचे PM reports हे बदलले जातात आणि कधी कधी शंका तयार होते की नेमकी ही प्रॉब्लेम कुठे आहे. म्हणजे आत्ता अशी परिस्थिती की 2 केसेस श्रीगोंद्यामध्ये अशा चालू आहेत की ज्याच्यामध्ये आमच्या इकडच्या जे PM करणारे अधिकारी आहेत, डॉक्टर आहेत, त्यांना निलंबित करण्यात आलं होतं 2023 साली, कारण एका केसमध्ये त्यांचा ॲटोप्सी रिपोर्ट हा चुकीचा ठरला होता. आणि आता काही महिन्यांपूर्वी 2024ला डिसेंबर 24ला अशीच घटना आमच्या लोणी व्यंकनाथमध्ये झालेली आहे. म्हणजे श्रीगोंदाचा PM report आणि परत इकडचा होणारा PM report, तर अशी काही सुविधा उपलब्ध आपल्याला करून देता येईल, कारण ग्रामीण रुग्णालयामध्ये मुळातच रुग्ण तपासणी करण्यासाठी आणि ऑटोप्सी करण्यासाठी डॉक्टर्स कमी असतात, तर आपण अशा मोठे जे काही मेडिकल कॉलेजेस आहेत यांच्यामार्फत आपण काही सुविधा करू शकतो का? आणि सगळ्यात महत्त्वाचं, आमच्या ही जी माहिती दिलेली आहे की राहण्याची सोय होते, तर तशी काही परिस्थिती नाही आहे, याच्याबद्दल आपलं काय मत आहे? या दोन प्रश्नांची उत्तरं मिळावी.
अध्यक्ष महोदय, आत्ता सदस्यांनी विचारलं की जसं मी सांगितलं की पेशंटची संख्या प्रचंड असल्यामुळे कदाचित सगळ्यांची राहण्याची सोय होत नसेल, पण तरी एकतर ससून हॉस्पिटलकडनं सुद्धा, आमच्या दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टकडनं सुद्धा येणाऱ्या नातेवाईकांना अन्न पुरवठा, राहण्याची सोय या सगळ्या गोष्टी जेवढ्या करता येईल तेवढ्या आम्ही करण्याचा प्रयत्न करतोय. अध्यक्ष महोदय, सदस्यांचा ह्याच्यामध्ये जर आगामी काळात त्यांना काही मदत लागली तर त्यांनी पर्सनली ते सांगावं, आपण त्यांची सोय करू.
तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267.